मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. शिंदेगटाचे पाच आमदार उद्धव ठाकरेंच्या गळाला. बघूया ज्या आमदारांनी आतापर्यंत उद्धव ठाकरे आणि शिवसेनेवर टीका केली नाही ते आमदार कोणते आहेत? कोण लागणार गळाला? पहिले आमदार येतात ते किशोरआप्पा पाटील पाचोरा मतदारसंघ. या मतदारसंघातून किशोर पाटील आमदार झाले आहेत. यांचाच सध्या उद्धव ठाकरेवरती कोणत्याही प्रकारची टीका न करता ते ठाकरेंच्या संपर्कात आहेत अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. त्यामुळे यांचा प्रवेश कोणत्याही क्षणी मातोश्रीवरती होऊ शकतो अशी शक्यता सध्या सगळीकडे वर्तवली जात आहे. दुसरे आमदार आहेत कल्याण बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर विधानसभा या भागातून पहिल्यांदाच यांना उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचं तिकीट दिलं आणि निवडून आणलं. असा निष्ठावान शिवसेनेचा खासदार शिंदेकडे गेल्यापासून कोणत्याही प्रकारची ठाकरेंवरती टीका नाही. यामुळे यांचेही दरवाजे सध्या खुले आहेत. तिसरे आमदार आहेत प्रदीप जयस्वाल संभाजीनगर मध्य मतदारसंघ. या मतदारसंघातून निवडून आलेले प्रदीप जयस्वाल हे देखील उद्धव ठाकरेंवरती कधीही टीका न करणारे आमदार आहेत. त्यामुळे यांना देखील मातोश्रीची दार दारे उघडी असल्याची चर्चा सध्या सगळीकडे सुरू झाली आहे. त्यामुळे यांचाही प्रवेश ठाकरेंच्या शिवसेनेत कधीही कोणत्याही क्षणी होऊ शकतो. चौथे आमदार आहेत ज्ञानराज चौगुले उमरगा धाराशिव मतदारसंघातून. म्हणजे या भागातून सध्या ओमराजे निंबाळकर यांना प्रचंड अशी लीड मिळाल्यामुळे ज्ञानराज चौगुले यांनी पहिल्यापासूनच ठाकरेंवर टीका नाही केली. त्यामुळे हे कधीही शिवसेनेत प्रवेश करू शकतात असे सध्या सांगितलं जात आहे. त्यामुळे यांचाही प्रवेश सध्या मातोश्रीवरती होऊ शकतो. पुढचे आणि शेवटचे आमदार आहेत ते म्हणजे सध्या उद्धव ठाकरेंशी जवळीक साधून राहिलेले प्रकाश आबिटकर राधानगरी विधानसभा मतदारसंघ हे देखील बऱ्याच दिवसांपासून ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत. कधीही उद्धव ठाकरे आणि मातोश्री टीका न करणारे हे आबिटकर सध्या कधीही कोणत्याही क्षणी उद्धव ठाकरेंची भेट घेऊन शिवसेनेत प्रवेश करू इच्छितात. मित्रांनो हे आहेत पाच आमदार. आपल्याला काय वाटतं? या पाच आमदारांना शिवसेनेत पुन्हा प्रवेश द्यावा का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. अजून कोणत्या आमदारांना ठाकरेंनी शिवसेनेत घ्यावे असेही आपण सांगा. धन्यवाद. जय हिंद.